गुरुवार सव्वीस जून दोन हजार पंचवीस. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालवली आणि तुझ्या नावाने पुष्कळ महाकृत्ये केली नाहीत काय? तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा. यास्तव जो प्रत्येकजण ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल. त्याने आपले घर खडकावर बांधले, मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला आणि त्या घरास लागला, तरी ते पडले नाही, कारण त्याचा पाय खडकावर घातला होता. तसेच जो कोणीही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागत नाही तो कोणा एका मूर्खास मूर्ख मनुष्यासारखा ठरेल. त्याने आपले घर वाळूंवर बांधले, मग पाऊस पडला, पूर आला, वाराही सुटला आणि त्या घरास लागला तेव्हा ते पडले, अगदी कोसळून पडले. येशूने हे सर्व बोलणे समाप्त केल्यावर असे झाले की लोकसमुदाय त्याच्या शिक्षा शिक्षणावरून थक्क झाले, कारण तो त्यांना त्यांची शास्त्री लोकांसारखा नव्हे तर अधिकारावणीसारखे शिकवत होता. चिंतन. आजची वचने विश्वास, आज्ञाधारकपणा या भक्कम पायांवर उभे राहणारे जीवन जगण्यास पाचारण करीत आहे व कठीण परिस्थितीतही जो आपली पूर्ण काळजी वाहतो याची प्रचिती देतात. अपरिमित त्रास व अनिश्चित व अनिश्चितताचा सामना करावा लागूनही हा हागा हागार परमेश्वरावरील श्रद्धेपासून ढळली नाही. परमेश्वरानेही तिचे रक्षण करून तिच्या मुलाच्या बाबतीत तिला आश्वासित केले. म्हणूनच आपण परमेश्वराशी नेहमी कृतज्ञ राहिले पाहिजे याविषयी स्तोत्रगीत आपल्याला आज सांगित आहे. शुभवर्तमान आज स्पष्ट स्पष्ट करते की परमेश्वराच्या इच्छेनुसार वागणाऱ्या व श्रद्धेच्या भक्कम खडकावर पाया बांधलेल्या श्रद्धावंतांच्या जीवनाची इमारत कायम अढळ राहील. परमेश्वर त्यांची नेहमी काळजी घेईल व त्यांना कधीही काहीही उणे पडू देणार नाही.
आजच्या दिवशी म्हणूनच देवावर व तो आपली घेत असलेल्या काळजीवर विसंबून त्याच्या प्रीती नेहमी कृतज्ञ राहून श्रद्धेचे जीवन जगण्याचा प्रयत्न करूया.